नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा घेऊन आलोय. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे 2002 साली इंदापूर नगरपालिकेची जमीन प्रदीप गारटकर यांच्या ताब्यात इंदापूरची नगरपालिका असताना अजित पवार यांच्या विद्या प्रतिष्ठानला देऊ केली होती, परंतु हर्षवर्धन पाटील यांच्या सतर्कतेमुळं ती जमीन अजित पवार यांच्या घशात गेली नाही आणि त्याच रागापोटी हर्षवर्धन पाटील यांना राजकीय शत्रू मानलं जातंय. परंतु हर्षवर्धन पाटील यांच्यामुळे ती 35 एकर जमीन वाचली आणि त्या ठिकाणी नवीन नगरपालिका, तहसीलदार कचेरी आणि विविध विकास कामांसाठी ती जागा वापरण्यात येते. तर त्याच विषयाची चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील, नवनवीन असं जे काय घडतं किंवा जुनं जे काय आहे घडलेलं ते देखील आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, हर्षवर्धन पाटील हे 1995ला पहिल्यांदा निवडून आले. 1995 पासून ते सलग 2014 पर्यंत इंदापूर तालुक्याचे आमदार राहिले आणि मंत्री राहिले आणि ते कायमस्वरूपी बारामतीकरांचे विरोधक राहिलेले आहेत. हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकाळात जी काय कामं झाली असतील नसतील, जेवढा काय विकास झाला असेल नसेल, जे काय असेल ते असेल, परंतु राजकारणामध्ये एकमेकाचे विरोधक हे प्रतिस्पर्धी असला पाहिजे, विरोधक असला पाहिजे. तसंच हर्षवर्धन पाटील यांना देखील विरोध करणारे इंदापूर तालुक्यातील विरोधी मंडळी होती. साधारण बघा, पहिल्या टर्ममध्ये नाही पण दुसऱ्या टर्ममध्ये 1999ला जी निवडणूक झाली त्यानंतर हर्षवर्धन पाटील दुसऱ्यांदा निवडून आले. साधारण एक 2000 ते 2002च्या दरम्यान
इंदापूर तालुक्याला नारायणदास रामदास चॅरिटेबल ट्रस्टचं फक्त एकच कॉलेज होतं, नारायणदास रामदास हायस्कूल आणि I college असं दोनच होतं. त्यामुळे इंदापूर तालुक्यातल्या मुलांची शिक्षणाची गैरसोय व्हायची. हर्षवर्धन पाटील यांच्यावरती अनेकदा टीका झाली की इंदापूर तालुक्याला कॉलेज नाही. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये हर्षवर्धन पाटील मंत्री आहेत, परंतु इंदापूर तालुक्याला कॉलेज नाही अशी अनेकदा टीका झाली. त्यानंतर मात्र विरोधकांनी टीका केल्यानंतर बघा, अजित पवार एका सभेला आले होते. त्यावेळेस प्रदीप गारटकर आणि राष्ट्रवादीची काही मंडळी उपस्थित होते. तेव्हा चर्चा अशी झाली की इंदापूर तालुक्याला कॉलेज नाही की दादा ह्या ठिकाणी कॉलेज काढा. अजितदादांनी सांगितलं की मी संस्था आणतो, तुम्ही जागा बघा. त्यावेळेस त्याच सभेमध्ये प्रदीप गारटकर यांनी जाहीर केलं की प्रदीप गारटकर यांच्या ताब्यात असलेली जी नगरपालिका आहे आणि या नगरपालिकेची जी 35 एकर जागा आहे ही विद्या प्रतिष्ठानला नाममात्र शुल्क वार्षिक भाडेपट्ट्यावरती देऊन टाकण्याचं जाहीर केलं. आता हर्षवर्धन पाटील यांना ही बाब कळाली. आता बघा, ही जागा वर्षाला 1 रुपया भाडं अशा भाडेपट्ट्यावरती प्रदीप गारटकर यांनी विद्या प्रतिष्ठान अजित पवारांची शाळा या शाळेला देण्याचं मान्य केलं. बघा, आता विद्या प्रतिष्ठान ही मोठी संस्था आहे, बारामतीकरांचे करोडो रुपयाच्या ची संस्था आहे ही. म्हणजे विद्यार्थ्यांना जे शिक्षण देते ही संस्था, ही संस्था काय फुकट शिक्षण देत नाही, संस्था पैसे घेते विद्यार्थ्यांकडून, म्हणजे कायमस्वरूपी विना अनुदानी शिक्षण संस्था आहे ही. एका एका विद्यार्थ्याकडून लाख रुपये, 1.5 लाख रुपये, 2 लाख रुपये असं डोनेशन घेतलं जातं ॲडमिशन फी म्हणून. तर मग या संस्थेला मोफत जागा देण्याचं कारण काय झालं? बघा, इंदापूर तालुक्यामध्ये संस्था जर काढली तर ती इंदापूर तालुक्यातले विद्यार्थी जातील खरं आहे, पण ते विद्यार्थी फुकट जातील का? नाही, त्यांना देखील तिथं पैसेच भरावं लागणार आहेत. आणि मग अशा पद्धतीमध्ये या संस्थेला फुकट जागा देण्याचं कारणच काय? त्यानंतर मात्र ही बाब हर्षवर्धन पाटलांपर्यंत गेली. हर्षवर्धन पाटलांनी ठरवलं की इंदापूर नगरपालिकेची 35 एकर जागा म्हणजे फार मोठ्या किमतीची जागा आहे आणि ही जागा विद्या प्रतिष्ठान शिक्षण संस्थेला का मोफत द्यायची? तो योग्यच निर्णय होता त्या काळचा. बघा, 35 एकर जागा म्हणजे थोडी नाही. विद्या प्रतिष्ठान हे फुकट शिक्षण देत नाही, पैसे घेतं आणि त्यांना एवढी मोठी जागा का द्यायची? भलेही तालुक्याला मोठी शिक्षण संस्था नाही काढता येईल. हर्षवर्धन पाटलांनी देखील SB Patil म्हणून कॉलेज काढलं, ते शहाजीराव बाजीराव पाटील असं जे काढलं ते देखील जागा विकत घेऊन त्या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. आणि हर्षवर्धन पाटलांची देखील तीच भूमिका होती की विद्या प्रतिष्ठान ही खाजगी शिक्षण संस्था आहे आणि तिने विकत जागा घेऊन बांधण्यात यावी. परंतु अजित पवार आणि प्रदीप गारटकर यांनी हे जागा बळकवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आणि ते प्रयत्न हर्षवर्धन पाटील यांनी हाणून पाडले आणि फेल ठरवले. त्यानंतर मात्र हर्षवर्धन पाटील यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये टीका झाली की शिक्षण संस्थेला आडवे आले म्हणून इंदापूर तालुक्यातली मुलं बाहेर तालुक्याला शिक्षणाला जात आहेत आणि शिक्षणाच्या ह्याच्यामध्ये आडवा आले म्हणजे विकासाला आडवा आले असे म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये टीका झाली. परंतु त्यानंतर बघा, विद्या प्रतिष्ठाननी त्याच्याच बाजूला म्हणजे हवेच्या कडेला 35 एकरचे 40 एकर जागा घेतली आणि त्या ठिकाणी भलं मोठं असं विद्याप्रतिष्ठान कॉलेज सुरू केलं. त्याला कटाडा बटाडा भिंत भिंत असं बांधून घेतलं. तिथं सर्वसामान्य आता जे इंदापूर तालुक्यातले शिक्षणासाठी मुलं जातात ते फुकट जात नाहीत, त्यांच्याकडनं फी घेतली जाते, डोनेशन घेतलं जातं. म्हणजे शिक्षण संस्था ही वैयक्तिक मालकी हक्काची झालेली लोकांची. त्याला जरी ट्रस्ट असलं तरी ते ट्रस्टी कोण असतात? ट्रस्टी यांच्याच घरातले असतात अर्ध्याच्या वरती. म्हणजे समजा 7 ट्रस्टी असले तर 5 ट्रस्टी हे घरातलेच असतात आणि 1-2 जवळचे घ्यायचे, एकदम ते कुठं कधी न फुटणारे. मग ती संस्था सर्वसमावेशक कशी म्हणायची? त्या संस्थेच्या निवडणुका होत नाहीत, काय होत नाही, झाल्या तरी त्याला सभासद नसतात, संस्थेच्या निवडणुका होत नाहीत, फक्त बॉडी चेंज होते, कोणाला संचालक घ्यायचं नाही घ्यायचं. मग अशा स्वरूपामध्ये या संस्थांना मोफत जागा कशाच्या आधारावर दिल्या जातात आणि कशामुळे द्यायच्या हा देखील त्यावेळेस मोठा प्रश्न निर्माण झाला होता. ज्यावेळेस जागा द्यायचं जाहीर केलं त्यावेळेस बघा पुढारी पेपरला हे दिवाण देवकर म्हणून पत्रकार होते, त्यावेळेस त्यांनी मोठ्या असे पुढारी पेपरला पहिल्या हेडलाईनला बातमी दिली होती की 1 रुपया नाममात्र शुल्कावरती इंदापूरकरांची 35 एकर जागा अजित पवारांच्या घशात, अशी बातमी महाराष्ट्रामध्ये सगळीकडे आली होती. त्यानंतर बघा शैलेश काटे पत्रकार असतील किंवा अजून कोणी पत्रकार असतील यांनी देखील त्या बातम्या लावल्या. आणि ज्यावेळेस हे सगळं जाहीर झालं त्यानंतर म्हणजे वर्तमानपत्रात ज्यावेळेस बातम्या आल्या तेव्हा तालुक्याला असं कळालं आणि त्यानंतर मात्र त्या जागा देण्यास मोठ्या प्रमाणामध्ये विरोध वाढला आणि विद्याप्रतिष्ठानला ती जागा मिळाली नाही. आता बघा जागा नाही मिळाली त्याचा फायदा आता इंदापूर नगरपालिकेला होतोय. इंदापूर नगरपालिकेनं आता सुसज्ज अशी इंदापूर नगरपालिकेची इमारत त्याच जागेमध्ये बांधायला काढली आणि 2-3 वर्षापूर्वीच तहसीलदार कचेरी म्हणजे इंदापूरची जी तहसीलदार कचेरी तिकडं खाली होती, त्याला थोडी जागा होती, लोक आली तर सगळी गर्दी वाढायची, गाड्या लावायला जागा नसायची, लोकांना यायला जायला सुद्धा जागा नसायची, डोंगरावर चढल्यावानी होतं ते. आता ती देखील तहसीलदार कचेरी सुसज्ज अशी इमारत तिची त्या जागेमध्ये झालेली आहे. तसंच पलीकडल्या बाजूला मशानभूमी झालेली आहे, त्याला लागूनच मशानभूमीला रिटायर म्हणजे निवृत्त झालेले जे मिलिटरीतली लोक होती रिटायर झालेले त्यांचं देखील स्वातंत्र्य सैनिकांचं देखील ऑफिस त्या ठिकाणी झालेलं आहे, तालुका स्वातंत्र्य सैनिक असं. आणि त्याच्या समोर देखील भलं मोठं असं शॉपिंग सेंटर झालेलं आहे, म्हणजे जेणेकरून त्या त्या जागेतून म्हणजे शॉपिंग सेंटरमधून इंदापूर नगरपालिकेला त्याचा चांगल्या प्रकारे फायदा देखील झालेला आहे. म्हणजे कुठलीही गोष्ट फायद्यासाठी होत असते. आता जी उर्वरित जागा राहिलेली आहे ती जागा इंदापूर नगरपालिकेच्या आवारामध्ये जो बाजार भरतो आणि सकाळची जी मंडई भरते त्या मंडईसाठी देखील वापरली जाऊ शकते. म्हणजे तिथं बाजार देखील काढला जाऊ शकतो आणि <clears throat> सकाळची मंडई देखील काढली जाऊ शकते. तसंच ज्या काही लागणाऱ्या गोष्टी आहेत इंदापूर शहरासाठी त्या देखील तिथं करता येऊ शकतात. शॉपिंग सेंटर अजून मोठ्या प्रमाणामध्ये वाढवता येऊ शकतं. म्हणजे त्या जागेचा मोठ्या प्रमाणामध्ये सध्या तरी फायदा झाल्याचं एकंदरीत आपल्याला दिसून येतंय. म्हणजे बघा, इंदापूर शहरामध्ये एवढी मोठी जागा कुठेही शिल्लक नव्हती, परंतु त्या काळचा जो हर्षवर्धन पाटील यांचा 2002चा जो निर्णय होता त्या जागेला विरोध करणं तो आज कुठंतरी योग्य ठरल्याचं आपल्याला दिसून येते. आणि ती जागा पवारांच्या घशात जाण्यापासून हर्षवर्धन पाटलांमुळे वाचली आणि <clears throat> त्यातच आता सुसज्ज अशी कार्यालय होत आहेत. म्हणजे ही बाब देखील चांगली गोष्ट आहे. म्हणजे चांगलं काम केलं तर ते चांगलं काम मांडता देखील येतं. आणि एखाद्या गोष्टीमध्ये म्हणजे ज्या संस्था आहेत इतर, आता हर्षवर्धन पाटील यांच्याकडे जे साखर कारखाना आहे, दूध डेअरी आहे, बँक आहे, जिथं काही थोडंफार चुकीचं काम होतं ते देखील नेहमी आपण मांडण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे जे आता कारखाना तोट्यात आहे तर ते तोट्यात आहे त्याची देखील आपण विश्लेषण केलेलं आहे. निरा विमाचं केलंय, इंदापूर सहकारी साखर कारखान्याचं केलंय, दूध डेअरीचं केलंय. म्हणजे ज्या तोट्यात एखादी संस्था गेली असेल तर त्याचं देखील आपण तडकपणे असं विश्लेषण करतो आणि जे चांगलं काम केलेलं आहे हर्षवर्धन पाटलांनी ते देखील मांडण्याचा आपण प्रयत्न करतो. आता लोकांना वाटतं की मी फक्त हर्षवर्धन पाटलांच्या विरोधातच व्हिडिओ बनवतो. हर्षवर्धन पाटील माझे काही विरोधक नाहीत किंवा काय नाही, मी खरं सांगतो आणि सत्य सांगण्याचं मी काम करतो. आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर देखील अनेक जण म्हणतील की हर्षवर्धन पाटील यांच्या बाजूने व्हिडिओ बनवला, परंतु हा कुणाच्याही बाजूने नाही. ज्यानं जे चांगलं काम केलं ते चांगलं काम मांडण्याचा आपण प्रयत्न करत असतो. तर बघा, असेच आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Bhimrao Kadale Patil या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, लाईक करावं, शेअर करावं. आणि चला आता एवढंच. कॅमेरामन अनिकेत सर, मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.